एक ते दीड वर्षापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे. येतं ते बी थोडं पाणी येत होतं, ते आमचं पाणी चोरून पाईप कट करून आम्हाला म- तिन्ही दोन इंचीची पाईप टाकली. दोन इंचीची पाईप पुरणार का आम्हाला नऊ आ, हजार लोकांना?
सर्व नंबर एकशे पासष्ट भैरवनाथ चौक, दगडे हाऊस चौक, शाहू सोसायटी, त्याचप्रमाणे जनता वसाहत या भागामध्ये गेली एक गडकोबा मंदिर या परिसरामध्ये एक ते दीड वर्ष झालं अतिशय भयानक पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. खऱ्या अर्थाने पूर्वी एक दीड वर्षापूर्वी आम्हाला पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर स्वरूपामध्ये नव्हता, परंतु अलीकडच्या काळामध्ये का-, काही कारणास्तव आमची जी मेन लाईन होती ती लाईन कट केली, त्या ठिकाणी दोन इंचाची पाईप जोडण्यात आली. याचा अर्थ असा होतो की झोपडपट्टी मागासवर्गीय समाज ज्या भागामध्ये राहिला आहे, बहुजन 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 समाज ज्या भागामध्ये जास्ती प्रमाणामध्ये राहतो, अशा बहुजन समाजाच्या घराचं पाणी तोडण्याचं काम, त्यांच्या तोडचं पाणी पळवण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेलं आहे. आम्हाला दोन इंचाच्या लाईन मधून हजारो लोकांची ताण भागवण्याचा केविलवाणी प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून होताना पंधराला आम्ही क्षेत्रीय कार्यालयाच्या समोर सर्व नागरिकांच्या वतीने आमरण उपोषण आमच्या हक्काच्या पाण्यासाठी करणार आहोत. जर आम्हाला जोपर्यंत पाणी व्यवस्थित नेहमी सोडणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण आमच्या लेकरा बाळासहित आम्ही त्या ठिकाणी बसून करणार आहोत. प्रशासनाने याची दखल घ्यावी, कारण या